मेरे गुरुदेव के मिलने के बाद का मेरा जो जीवन, मैंने कभी नहीं सोचा था।
आणि आज ज्यांच्यासाठी स्नेह मेळावा आयोजित केलेला आहे ते उपस्थित असलेले आपल्या शाळेचे माजी मुख्याध्यापक श्री भुंगाळे सर, श्री भावसार सर यांचेही मी शब्द सुमनांनी स्वागत करते. तसेच ज्यांनी हा कार्यक्रम घडवून आणलेला आहे ते आहेत ज्ञानमंदिर विद्यालयाचे सन एकोणीसशे शहाण्णव सत्त्याण्णव सालचे विद्यार्थी श्री दिनेश परब आणि त्यांचे सर्व सहकारी वृंद यांचेही मी पुनश्च स्वागत करते. असं म्हणतात की देणाऱ्याने देत जावे आणि घेणाऱ्याने घेत जावे आणि घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे हातही घ्यावेत. काही व्यक्ती अशा असतात की त्या निस्वार्थीपणे आपले काम करतात आणि किती जगावं यापेक्षा मिळालेलं आयुष्य आपण कसं जगतो हे ज्याला कळतं त्याने आयुष्य कमावलं असं म्हटलं जातं. आपण आलेला आहात हे आपले येणं केवळ येणं नाहीये, कारण आमच्या ज्ञान मंदिर शाळेच्या काळजावर कोरलेलं हे आपलं लेणं आहे. आपण आमच्या शाळेप्रती असलेली आत्मीयता गेली कित्येक वर्ष दाखवत आहात आणि आमच्या शाळेतील गोर गरीब गरजू विद्यार्थ्यांच्या मदतीसाठी आपण नेहमी तत्पर आहात. गेली अनेक वर्षे दिनेश परब आणि त्यांचे हे सर्व सहकारी आपल्या मेहनतीमधून, आपल्या कमाईतून थोडासा भाग बाजूला करून आपल्या शाळेतील गरीब गरजू विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक शुल्काची परिपूर्ती करीत असतात आणि त्यांचेही कार्य सामाजिक उत्तरदायित्वाच्या भावनेतून ते करीत आहेत. गेल्या वर्षी त्यांनी आपल्या शाळेला फार मोठी मोलाची मदत केली आहे, ती म्हणजे प्रत्येक वर्गात लावलेले स्पीकर हे आपल्याला दिनेश परब आणि त्यांच्या सहकारी मित्रांनी दिलेले होते. आणि याही वर्षी त्यांनी आपल्या शाळेसाठी ज्ञानमंदिर माध्यमिक विद्यालयासाठी रुपये सोळा हजार आणि ज्ञानमंदिर प्राथमिक विभागासाठी रुपये आठ हजार अशी चोवीस हजाराची देणगी आपल्या शाळेसाठी पवई विद्यानिकेतन शिक्षण संस्थेसाठी दिलेली आहे. यामध्ये दिनेश परब आणि त्यांचे जे सहकारी आहेत त्यामध्ये धनंजय मांडे आहेत.
मला वाटतं आम्ही फार कमी विद्यार्थी आहोत, पण आपण कमी असलो तरी आपले शिवाजी महाराजांचे मावळे आहोत, तर जोरदार टाळ्यांनी आपण त्यांना असं नाही टाळ्या, काय जोरदार असं पाहिजे.
तर आम्ही आमच्याकडून जे काही म्हणजे मदत करतो ना, ते म्हणजे अशा एक साधारणपणे zero point zero one percent देणं आहे जे या शाळेचं आहे. तर आम्ही मागच्या वर्षी मला वाटतं एक अशी वस्तू द्यायची होती शाळेला की जिचा वापर सर्व विद्यार्थ्यांना करता येईल. आणि आजच्या या टेक्नॉलॉजी टेक्नॉलॉजीच्या युगामध्ये भावसार सरांनी एक चांगली आयडिया दिली की इथे बसून आपला आवाज सर्व वर्गामध्ये जायला पाहिजे दिनेश. मग त्यावेळेला सरांना सुचली की एक आपण प्रत्येक वर्गामध्ये स्पीकर लावू शकतो. आणि हे खरंच हे आम्हाला ह्या शाळेमध्ये येऊन जो काही स्कोप मिळाला हा एक फक्त एका व्यक्तीमुळे मिळाला, तर ते आहेत आदरणीय श्री भावसार सर. तर भावसार सरांसाठी एकदा थोडा जोरदार टाळ्या. आम्ही आम्ही सर्व ह्या शाळे शाळेतून शिकून मोठे झालो सर. तर ह्या शाळेमध्ये आता पण जर आम्हाला म्हणतात ना की हे जेव्हा आम्ही ग्रुपमध्ये टाकलं तेव्हा दोन जणांचे फोन आले, हे एवढं सुंदर कोणी लिहिलंय? आणि पहिलं विचारतात बिटलेने लिहिलं काय? एवढं म्हणजे सर प्रदीप बिटलेंना. अच्छा sir, thank you sir. Okay, तर आमच्या आमच्या बॅचमध्ये मला वाटतं तुम्ही ज्यांचं नाव घेतलं ना धनंजय मांडे, हा मस्ती करण्यामध्ये आम्हाला वाटतं धनंजयचं नाव पहिलं घेतलं जायचं नाही. आणि तर धनंजयचं नाव म्हणजे धनंजय म्हणजे धनंजय आणि किशोर धुरी इथे बसलेत. तुम्हाला सांगेन जरा प्लीज हँडसअप करा प्लीज. धनंजय तर बोलणार आहे आपल्याशी थोडंसं, किशोर बोलत नाही, पण हा आमचा ग्रुपचा आत्मा आहे किशोर धुरी. बघा तो त्याचं नाव घेतल्याबरोबर बाकीची मुलं हसली, म्हणजे विचार करा हा प्रत्यक्षात किती अवलिया असेल. तर मी आमच्या सगळ्यांमध्ये ना मॅडम एक प्रतीक असतं, एक मुलगा म्हणजे कसा असावा किंवा शाळेचा विद्यार्थी कसा असावा, तर ह्याचं एक मूर्तिमंत उदाहरण तुमच्या समोर बोलवणार आहे. सरांचं नाव आहे प्रदीप बिटले आणि आज पण आम्ही त्याचाच उपयोग केला गिफ्ट पॅकेटवर नाव लिहिण्यासाठी, आणि आजही त्याचं अक्षर तितकंच सुंदर आहे. मनुष्य दिसायलाही सुंदर आहे, स्वभावाने सुंदर आहे. तर मी विनंती करतो प्रदीपला की त्याने एक आमची शाळाचे अनुभव थोडे एक दोन ते तीन मिनिटात जरा सर्वांसमोर मांडायचे आहेत. तर welcome Pradeep Bitle sir please.
सर्वप्रथम आमचे शिक्षक श्री बंगाळे सर, पावसाळ सर, भावे सर आणि उपस्थित मान्यवरांचे मी स्वागत करतो आणि मी खूप खूप आभारी आहे त्यांचा. आजपर्यंत म्हणजे आम्ही मोठे दहावीपर्यंत त्यांनी जे आम्हाला ज्ञान दिलं त्याचा उपयोग आज सगळ्यांना दिसतोच आहे की कोण कोण कुठल्या कुठल्या प्रभावात आहे. तर आणि मॅडमनी जसं मगाशी सांगितलं की ह्या स्वरूपात देणगी दिली, एवढी देणगी दिली. ॲक्च्युली मॅडम फार कमी देणगी आहे. ज्या मानाने आम्हाला जे मिळालं शाळेकडनं आणि सरांकडनं त्याच्या अगेन्स्ट हे खूपच कमी आहे, म्हणजे नगण्य म्हणलं तरी सुद्धा चालेल, पण आमच्या ऐपतीप्रमाणे जेवढं सगळ्यांना जमेल तसं आम्ही करतो. आता दुसरी गोष्ट सांगायची म्हणजे माझ्या म्हणजे माझी सुरुवात या शाळेपासून बालवाडीपासून झाली. मी बालवाडीमध्ये ऍडमिशन इथे माझं झालं होतं. पहिलं मला टाकलं होतं इंग्लिश शाळेत, पवई इंग्लिश स्कूलमध्ये मला टाकलं होतं. तेव्हा माझ्या घरच्यांनी सांगितलं, माझ्या काकांनी सांगितलं की इंग्लिश शाळेत तू टाकतोय म्हणजे माझ्या वडिलांना, पण तू शिकवणार कोण त्यांना इंग्लिश, तुम्ही तर मराठी शाळेत शिकलेला. मग तिकडनं काढून परत मला इथे मराठी शाळेमध्ये टाकलं. तर मराठी शाळेमध्ये केजी मध्ये असताना सुरुवात झाली ती शेख मॅडम बरोबर. त्याच्या अगोदर आणखीन एक मॅडम होत्या, संध्या मॅडम, तुम्हाला आठवत असेल की नाही माहित नाही मला, मला वाटतं फक्त केजीसाठीच होत्या. तर त्या संध्या मॅडम होत्या, मला फार आवडायचं त्या, कारण माझी जास्त लाड झाली. त्याच्यानंतर मग संबंध आला तो शेख मॅडम. म्हणजे प्राथमिक भागामध्ये जे शेख मॅडमने आम्हाला ज्ञान दिलं, जी शिस्त लावली ती अजूनही आमच्यामध्ये आहे. मला असं वाटत नाही की त्याच्यानंतर कोणी त्या शिस्तीचं काहीतरी पालन केलं असेल, केलं असेल तर चांगलीच गोष्ट आहे. पण सर्व आम्ही कुठलेही सर असतील किंवा त्यांच्यासमोर आम्ही नतमस्तकच असतो. ही शिकवण आम्हाला शेख मॅडमने दिली आहे. मे बी कदाचित अ वर्ग असेल आणि ब वर्गामध्ये अं, दुसऱ्या मॅडम होत्या, परुळेकर मॅडम होत्या आणि शिक्षा द्यायला शेख मॅडम असायच्या, कारण त्यांची शिक्षेशिवाय ते पूर्णत्व यायचं नाही शाळेला सुद्धा आणि विद्यार्थ्यांना सुद्धा. मग प्राथमिक भागात आम्ही जेव्हा माध्यमिक भागामध्ये गेलो.
प्रकारे तुमच्या सगळ्यांचं सहकार्य, मदत म्हणेल मदत यापुढे अशी चालू राहील अशी मी आशा बाळगतो. आणि पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आणि अभिनंदन. Wish you all the best. God bless you all. मला जरा.
आणि हे जेव्हा आता आम्ही आमच्या मुलांकडे बघतो ना सर, सर दुसऱ्या वर्षी त्यांच्या शिक्षका बदललेल्या असतात किंवा त्यांचा स्टाफ चेंज झालेला असतो किंवा बरेच जण नोकरी जसे स्वाईप मारतात तसे शाळा स्वाईप मारतात. पण मला तुम्हाला सर्वांना सांगावं सांगायला आवडेल की आपण जोरदार टाळ्यांनी या सर्वांचा आभार मानू शकतो. सदतीस सदतीस वर्ष यांनी शाळेची सेवा केलेली आहे. त्यांनी बोलून आपण आपण तीन वर्ष कदाचित आता आम्हाला अशा प्रकारची ट्रेनिंग दिली जाते ना सर की चार वर्ष एका घरात राहायचं नाहीये. तर या लोकांनी तीस वर्ष तीस वर्ष शाळेची सेवा केलेली आहे, तर आम्ही खरंच तुमचे आभार मानतो. आणि मला आठवत आहे तुम्हा सर्वांसाठी एक म्हणतात ना एक मजेदार व्यक्ती समोर येणार आहे तुमच्या. हा ना नेहमी वर्गामध्ये आहे ना कधीच एका जागेवर शांत नसायचा, पण ना आणि अभ्यासामध्ये पण एकदम आम्ही कधी टॉपर्स मध्ये नव्हतो, अभ्यासात टॉपर्स मध्ये प्रदीप असायचा. आणि प्रदीप म्हणजे प्रदीपचे मार्क्स म्हणजे बेंचमार्क असायचे. जर ह्याला तीस पैकी पंचवीस मिळाले ना तर आम्हाला कोणाला पंचवीसच्या वरती भेटणार नाही. हे बरोबर आहे ना? प्र-, प्रदीपचे मार्क आमच्यासाठी बेंचमार्क असायचे. तर आता मी तुम्हाला माझ्या एका जवळच्या मित्राला भेटवणार आहे सर, की हे जे कॉन्ट्रीब्युशन वगैरे आम्ही जे करू शकतो ना हे या मुलामुळे शक्य आहे. तुम्हाला मी सांगतो, तुम्ही विश्वास नाही ठेवणार. त्याला जर मी बोललो ना की आपल्याला शाळेला कॉन्ट्रीब्युशन करायचं आहे, तो म्हणतो हा मी तुला दोन मिनिटात पाठवतो, तुला सगळ्याच्या सगळ्या पाठवतो. म्हणजे त्याला कधी अमाऊंटचं वगैरे बर्डन नसतं. आणि हे सर्व का झालं तर आम्ही ह्या शाळेमध्ये आम्हाला ते संस्कार मिळाले. तर मी जोरदार टाळ्यांनी आणि बहारदार टाळ्यांनी स्वागत करतो धनंजय मांडेचं, की त्यानेही त्याचे दोन मिनिटं विचार मांडायचे. आज हा भारतातून ऑस्ट्रेलियामध्ये गेलाय, म्हणजे पवईतल्या ह्या खेडेगावातून ऑस्ट्रेलियामध्ये, म्हणजे खूप मोठा अचिव्हमेंट आहे. तर सर प्लीज.
म्हणजे मला अजूनही आठवतो की त्या गेटवरती मी खूप रडत होतो. म्हणजे तो दिवस आठवतो अजूनही मला की मला माझे वडील आणि माझे आजोबा दोघेही नाही येतात, पण ते सोडायला आले होते आणि माझ्या हातातनं आयुष्यातली पहिली वॉटर बॉटल तुटली होती नंतर. आणि तिकडनं आमची बालवाडी झाली, बालवाडीनंतर दहावीपर्यंत प्रवास झाला. खूप चांगल्या गोष्टी भेटल्या आयुष्यात आणि खरंच आयुष्य घडवलं. माझ्या बालवाडीच्या टीचर होत्या, आमच्या घराच्या वर जायच्या बालवाडीवर. त्यांनी बालवाडीमध्ये स्वतः कळालं की अभ्यासात थोडा कचरा दिसतो, म्हणून घरी बसून काही फीस न घेता शिकवले. त्यानंतर परुळेकर मॅडम आल्या, त्यांनी आणि एक एक मॅडमनी पुढे घेऊन गेला. पाचवी पाचवी आणि सहावी सातवीत असताना विजय सर होते. मला अजूनही आठवतं, विजय सरांनी मी अभ्यास करू शकतो पण करत नाही हे त्यांना जाणवत होतं, म्हणून मुद्दामून मला घेतलं. त्यावेळी आपले हे सर प्रिन्सिपल होते, आपले इंग्लिश शिकवायचे मॅडम जावळ सर इंग्लिश शिकवायचे आणि तुला आजपासून शाळेतून काढतो ही धमकी देऊन टाकली त्यांनी. म्हणजे तुला हॉटेलमधनं देशामधनं स्कूल शाळेमधनं काढणार मी, तुझं घेऊन जा. तो एक करेक्शन फॅक्टर आयुष्यात लागला. तर थोडासा अभ्यास करायला लागलो, पास होत गेलो, नापास नाही झालो. नववी दहावीमध्ये असताना परत परत जसं म्हणलं की प्रदीप बोलला की आम्हाला थोडेसे पंख फुटले होते आणि तो परत ग्राफ थोडा खाली आला. परत मग जावळे सर मला दहावीच्या रिझल्टच्या दिवशी भेटले, खरंच कमी मार्क मिळाले होते दहावीला आणि मनात नव्हतं वाटलं की एवढे कमी मार्क मला मिळतील, पण मिळाले होते. आणि मी असं रडत बसलो होतो. त्यावेळी जावळे सर माझ्या बाजूला आले की खरं म्हणजे खरंच तुझ्याकडे ही अपेक्षा नव्हती, तुम्हाला नसेल आठवत पण मला अजून आठवत नाही. आणि मग गंगाया सरांनी स्वतःहून बघून माझा रिझल्ट काढला होता की मांड्याला किती मार्क भेटले मला बघायचे, नाही मिळाले. पण तो करेक्शन फॅक्टर व्यक्तिमत्व भेटलं आणि ती जाणीव झाली आणि मग पुढे शिक्षक शिकत गेलो.
नंतर माझा डिप्लोमा झाला, मी इंजिनिअरिंग केली. मला परत मागे वळून बघायची गरज नाही पडली, कारण की फाउंडेशन खरंच स्ट्रॉंग होतं आणि त्याच्यामुळे आज तिकडे कुठे पोहोचलो तिथे एक जेव्हा मागे बघून बघतो, मी इथे समोर आलो. माझ्या दोन्ही भावाचं शिक्षण इंग्लिशमध्ये झालं होतं गणेश आणि प्रदीप म्हटला तसाच की मी इंग्लिश मीडियममध्ये.
शाळेत शिकलेलो आहे. मी यांच्यासारखा, मी धनंजय, आम्ही सगळे बॅक बेंचर्स होतो, पण मस्ती करण्यात होतो थोडंसं पुढे, शिक्षणात नव्हतो, शिक्षणात एव्हरेज राहिलो. पण एक जे दहावी बारावी नंतर जे बोलतात ना की शिक्षणात जे शिकले आहेत बेसिकली तेच सांभाळून ठेवा. ते सरांनी आम्हाला शिकवलं की तुम्ही जे शिकला आहात ते तुम्ही पुढे कंटिन्यू तसंच राहा. त्यामुळे आम्ही सगळे म्हणजे आज जसे आता सर आहेत तीस वर्षापासून एकाच शाळेत आहेत, तसं आम्ही प्रत्येकाने आपापली फील्ड पकडून ठेवल्यामुळे आज सगळेजण आपापल्या आयुष्यात खूप यशस्वी आहेत. आणि सरांच्या मार्गदर्शनामुळे आधी आम्ही सगळे एकत्र येऊन शाळेत येऊन भेटतो. जसं सगळ्यांना वेळ भेटतो. आज आम्ही साठ विद्यार्थ्यांपैकी पंचेचाळीस जणांचा ग्रुप आहे, त्याच्यात बऱ्याचशा मुली आहेत त्या बाहेर असल्यामुळे येऊ शकत नाही. आणि आज तिसरा शनिवार असल्यामुळे भरपूर जण ऑफिसला आहेत. तरी पण जे आम्हाला सरांनी येण्याची संधी दिली आणि दिनेशने सगळ्यांना एकत्र बोलवलं त्याबद्दल आभारी आहे. धन्यवाद सर. धन्यवाद. धन्यवाद.
बिनधास्तपणे बोलतो तुमच्याशी. तर मी रिक्वेस्ट करेन कल्पनाला की तिला काही दोन मिनिटं बोलायचं असेल तर तिने आपलं मनोगत व्यक्त करावं.
शाळेचा क्षण परवा परवा कार्यक्रम झाला इकडे, तर बहिणीचा मुलीचा कार्यक्रम असल्यामुळे मी इथे आली होती. पण अक्षरशः तो कार्यक्रम बघताना ना माझं लहानपण मला या शाळेतलं असं आठवलं की माझे डो-, डोळे इतके भरून आले की मला काही सांगता येईना. मी ते फोटो पटापट आमच्या ग्रुपवर टाकले की बघा आज अक्षरशः म्हणजे मला रडू आले की खरंच ते क्षण काय होते आपल्या शाळेतले. की मॅडम म्हटल्या पण की लहानपण दे ग देवा, कारण आम्हाला हा धडा होता सहावीला का सातवीला आम्हाला हा धडा होता, लहानपण दे ग देवा. खरंच लहानपणी असं वाटायचं की कधी मोठे होऊ, म्हणजे आमच्या हातामध्ये पैसा पाणी, आम्ही सुद्धा जॉबला जाऊ, लग्न करू, असं करू. पण आज असं खरंच अक्षरशः वाटतंय की लहानपणच खूप छान होतं, कारण लहानपणासारखं आयुष्यच नाहीये की, अं, त्या गोष्टी म्हणजे कसलीच चिंता नाहीये, फक्त खायचं प्यायचं, शाळेत जायचं, मौज मजा करायची, बस एवढंच. म्हणजे ह्या गोष्टी आठवल्या की आज आपली मुलं हे सगळं नाही म्हणजे एन्जॉय करू शकत, की जे शाळेमध्ये त्यांनी अनुभवलं, जो आम्ही हा परिसर पूर्ण हा ग्राउंड त्यावेळेस ओपन असायचा आमचं, म्हणजे खेळण्यामध्ये त्यावेळेस राणे सर पण होते.
स्काउट गाईडसाठी आम्हाला तेव्हा त्यांनी मालमुली कुठे नेलं होतं, हो तिकडे नेलं होतं.
कल्याण मानकोली.
तिथे आमचं स्काउट गाईडचं खूप छान म्हणजे तो एक अनुभव आठवला, तो पण खूप सुंदर, म्हणजे शब्दात मांडता येणार नाही की आम्हाला असे सगळे चांगले सर लाभले. Bhangale sir, Rane sir, Poonam madam होत्या, आशा मॅडम होत्या, पौर्णिमा मॅडम, विजया मॅडम, गावड सर, म्हणजे त्यातून जे काही शिकलो खूप छान. आणि असेच विद्या म्हणजे सर आम्हाला पुन्हा जन्म जर होईल माहिती नाही, पुन्हा ह्या शाळेमध्ये येऊ आणि आमचं आयुष्य आम्ही इथेच घालवू आणि इथेच थांबते. फक्त एक छोटीशी कविता बोलते मित्रांसाठी. उंबऱ्यासारखा, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, एक तू मित्र कर, एक तू मित्र कर, आयुष्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. आत्महत्याच करणार नाही कोणी, आत्महत्याच करणार नाही कोणी, मित्र असता जवळ जन्मनासारखा, मित्र असता जवळ जन्मनासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. Thank you.
शिक्षक वृंदाने आम्हाला केलं. मला मान-, मान्य आहे की कदाचित त्यावेळेला सुखसुविधा जास्त नव्हत्या, पण सुखसुविधा जास्त नव्हत्या म्हणून आम्ही जास्त चांगलं एन्जॉय करू शकलो आणि त्या आठवणी आमच्याबरोबर सदैव राहतील. तर आम्ही तुमचं काही म्हणतात ना की सत्कार वगैरे काही करू शकत नाही, आणि तुम्ही जे योगदान आमच्या आयुष्यात दिलंय ना सर, त्याचं आम्ही लिहायला बसलो तर एखादं पुस्तक भरू शकता, आमच्या सगळ्यांकडे एवढ्या आठवणी आहेत. तर एक आवडता कार्यक्रम घेण्यासाठी मी, अं, धनंजय मांडे, विकास सनस आणि अजय पाटणकर यांना रिक्वेस्ट करेन की त्यांनी येऊन सर्वप्रथम भंगाळे सरांचा गिफ्ट द्यायचं जरा भंगाळे सरांना ग्रुप धनंजय.
जाएंगे, फूल ही फूल राहों में खिल जाएंगे। मैंने सोचा न था एक दिन जिंदगी इतनी होगी हसीं, झूमेगा आसमां, गाएगी ये ज़मीं। मैंने सोचा न था एक दिन आप यूं हमको मिल जाएंगे।
इतके सहकार्य केले त्याबद्दल ज्ञानमंदिर विद्यालयातर्फे मी आपले खूप खूप आभार मानते. तसे तसेच पुढेही भविष्यात अशा प्रकारे कार्य तुमच्या हातून घडो अशी अपेक्षा करते. तसेच उपस्थित उपाध्यक्ष गाडे सर, सहकार्यवाह त्रिपाठी सर, बागेतकर सर वेळात वेळ काढून उपस्थित राहिले त्याबद्दल त्यांचेही आभार. मुख्याध्यापक जावळे सर, तसेच कुंदा मॅडम, भगाळे सर, भावसार सर, शिंगाडे सर, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी सर्वांचे आभार मानून आजचा कार्यक्रम इथेच संपला असे जाहीर करते.